नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण होळी पौर्णिमा या सणाविषयीची धार्मिक माहिती समजून घेणार आहोत. प्रत्येक वर्षी फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला होलिकादहन अर्थात होळी पौर्णिमेचा सण अनंत कालापासून संपूर्ण भारतवर्षामध्ये मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरा होत आलेला आहे. परंतु याला पौराणिक आणि शास्त्रीय असे दोनही आधार देखील आहेत. पुराणानुसार भक्त प्रल्हाद हा श्रीहरी विष्णूंचा परमभक्त होता, परंतु त्याचा जन्म हा राक्षस कुळामध्ये झालेला होता आणि त्यामुळे त्याचे वडील हिरण्यकश्यपू याला आपल्या मुलाने केलेली ही श्रीहरी विष्णूंची भक्ती ही आवडत नसे आणि त्यासाठी तो प्रल्हादाला यापासून सतत परावृत्त करण्याचा प्रयत्न देखील करत असे. परंतु आपला मुलगा काही आपले ऐकत नाही आणि विष्णूंची भक्ती करण्याचे सोडून देखील देत नाही हे पाहून हिरण्यकश्यपू हा क्रोधित झाला आणि आपल्याला मुला आपल्या मुलाला मारण्यासाठी तो प्रवृत्त झाला आणि त्यासाठी त्याने भक्त प्रल्हादाचा अनेक प्रकारे छळ करण्यास सुरुवात केली. होळी पौर्णिमेच्या आधी आठ दिवस हिरण्यकश्यपू आपला मुलगा प्रल्हाद याला मारण्यासाठी अनेक प्रकारे त्याचा छळ करू लागला. भक्ताला झालेल्या या वेदनांमुळे भक्तवत्सल असलेले श्रीहरी विष्णू हे सुद्धा व्यथित झाले आणि त्याचे रूपांतर हे उग्रतेत झाले आणि म्हणूनच होळी पौर्णिमेच्या आधी आठ दिवस हे होळाष्टक असते आणि हे होळाष्टक सर्व प्रकारच्या शुभकार्यांसाठी त्यामुळेच वर्जित मानलेले आहे. या कालखंडामध्ये विष्णूसह नऊही ग्रह हे आपल्या उग्र रूपात असतात आणि म्हणून हा कालखंड सर्व प्रकारच्या शुभकार्यांसाठी वर्जित मानलेला आहे. होळी पौर्णिमेच्या आठ दिवस आधी हे होळाष्टक सुरू होत असते आणि या कालखंडामध्ये विवाह, मुंडन, नामकरण, गृहप्रवेश अशा शुभकार्यांसाठी हा कालखंड वर्जित मानलेला आहे. नवीन वास्तू निर्माण करण्यासाठी सुद्धा हा कालखंड वर्जित मानलेला आहे. या कालखंडामध्ये सुवर्णादी धातू, अचल संपत्ती तसेच वाहन खरेदी हे सुद्धा करू नये. तसेच कोणत्याही नवीन शुभ कार्याची सुरुवात किंवा नवीन व्यापारारंभ हा सुद्धा या कालखंडामध्ये सुरू करू नये. तर या कालखंडामध्ये विष्णूंची किंवा शंकराची भक्ती ही श्रेष्ठ मानलेली आहे. होळाष्टकाच्या या कालखंडामध्ये विष्णू सहस्रनामाचा पाठ, हनुमान चालिसा स्तोत्राचे पठण किंवा महामृत्युंजय जपाचे स्तवन हे श्रेष्ठ मानलेले आहे. त्यामुळे घरामध्ये सकारात्मकता निर्माण होण्यामध्ये मदत होते आणि त्यामुळे घरामध्ये शांती नांदते असे सांगितलेले आहे. या काळामध्ये निर्धनांना अन्न किंवा वस्त्र यांचे दान हे देखील श्रेष्ठ मानलेले आहे. यामुळे जीवनामध्ये समृद्धी येते असे मानलेले आहे. याचे जर शास्त्रीय कारण जर समजून घ्यायचे असेल तर हा कालखंड हा शिशिर आणि वसंत या दोनही ऋतूंचा संधिकाल आहे. या कालखंडामध्ये वातावरणामध्ये अनेक प्रकारचे सूक्ष्मजंतू हे आपोआप तयार होत असतात. होलिका दहनाने त्याच्या धुराने साहजिकच या सूक्ष्म जंतूंचा नाश देखील होत असतो आणि त्यामुळे मानवी जीवन आरोग्यपूर्ण बनण्यास ही मदत होत असते. आणि म्हणूनच होलिकोत्सव हा आयुर्वेदाच्या दृष्टीने सुद्धा महत्त्वाचा आहे. या कालखंडामध्ये शिशिर ऋतू हा संपत आलेला असतो आणि शिशिर ऋतूमध्ये शरीरामध्ये कफाचे हे आधिक्य वाढलेले असते आणि त्याच्या शमनार्थ आयुर्वेदामध्ये धुराची चिकित्सा अर्थात धूम्र चिकित्सा सांगितलेली आहे आणि त्यासाठी अग्नीची सुद्धा आवश्यकता असते आणि याची पूर्तता ही होळी पौर्णिमेच्या निमित्ताने ही अनायास होत असते. अशा प्रकारे आयुर्वेदात होलिका दहनाचे महत्त्व आहे. होलिका दहनासाठी गाईच्या गोवऱ्या, लाकडे यांचा वापर करावा. होळी पेटवण्यासाठी तूप किंवा तिळाचे तेल यांचा वापर करावा आणि त्याचबरोबर कापराचा देखील वापर त्यासाठी करावा आणि होलिकेमध्ये लवंग यासारखे सूक्ष्म जंतुनाशक हे देखील व्हावे. त्यायोगे होलिका दहनाने सूक्ष्म जंतूंचा नाश होऊन आरोग्याची प्राप्ती होते. होलिका दहनाच्या आठ दिवस आधी हे जे होळाष्टक सुरू झालेले असते ते होळी दहनाबरोबर संपुष्टात येते आणि शुभ कार्याला तेव्हापासूनच प्रारंभ होत असतो. अशा तऱ्हेने होळी पौर्णिमेचे धार्मिक महत्त्व काय आहे हे आपण समजून घेतलेले आहे. अशाच प्रकारच्या विविध प्रकारच्या ज्योतिषी आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया एका नवीन ज्योतिषीय विषयासह. तोपर्यंत नमस्कार.